गारगोटीत मोक्याच्या ठिकाणी असलेल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या शासकीय विश्रामगृहाच्या जागेची विक्री झाल्याची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. सुमारे 10 कोटी रुपये किमतीच्या जागेची विक्री झाल्याच्या चर्चेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. गारगोटी बसस्थानकापासून हाकेच्या अंतरावर वर्दळीच्या आणि मध्य ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचं विश्रामगृह आहे. तत्कालीन आमदार हरिभाऊ कडव यांनी 1980च्या सुमारास सुमारे 1.25 लाख रुपये खर्चून शासकीय विश्रामगृहाची ही सुंदर इमारत बांधली होती. मिळकत नंबर 536 मधील सुमारे 27 गुंठे जागेत हे विश्रामगृह आहे. विश्रामगृहाच्या मुख्य इमारतीमध्ये 2 सूट उपहारगृह असून पाठीमागील बाजूस किचन आणि खानसामाच्या राहण्याची व्यवस्था आहे. या विश्रामगृहाच्या पाठीमागेही एक इमारत असून सभोवताली मोठाली संरक्षण भिंत आहे. या सर्व इमारतींच्या उभारणीसाठी आणि देखभालीसाठी शासनाची आजपर्यंत कोट्यवधी रुपयांची रक्कम खर्ची पडली आहे. या विश्रामगृहाचा वापर अनेक मंत्र्यांसह राज्यातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील नामवंत व्यक्ती, क्लास 1 अधिकाऱ्यांनी केलाय. मात्र या विश्रामगृहाची जागा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावावर झालेली नाही. काही वर्षांपूर्वी खानसामाची बदली झाल्यामुळं या विश्रामगृहातील राबता कमी झालाय. त्याचा फायदा घेऊन विश्रामगृह जागेच्या मूळ मालकानं जागा परस्पर विक्री केल्याची चर्चा असून आजच्या बाजारभावाप्रमाणे सुमारे 10 कोटी रुपयांच्या घरात या जागेचं मूल्य असल्याचं समजतंय. या विश्रामगृहाची विक्री झाली आहे का याचा प्रशासनानं तातडीनं शोध घेऊन कार्यवाही करण्याची मागणी होतीये.